गावाकडे आम्हाला.
हाय फ्रेंड्स,
या वहिनी आहेत, अं, दादांची बायको आहे आणि वहिनी लागतात आमच्या.
खूप आनंद झाला विनोद भाऊला भेटून. आणि अं, पहिली
मग काळे झाले गावाकडे येऊन.
पहिली गोष्ट,
हाय सगळ्यांना, जय भीम, जय शिवराय. कशा आहात सगळेजण? तर आज अं, कुणाला तरी भेटून आहे, कारण की आज अं, पुण्याहून दादा आलेले आहेत आपल्याला भेटायला. तर ती कोण दादा असतील तुम्ही नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि दादा आपल्यासाठी आल्यात भेटायला आणि त्यांचं इथं गावसुद्धा आहे आणि घरसुद्धा आहे, पण त्यांना माहीत झालं की ज्योती आलेली आहे आणि हे पण आलेले आहेत, तर त्यांनी आलेत. आणि इंस्टावर आणि यूट्यूबवरच आपली ओळख होती, ते लाईव्हला यायचे, पण आता ते खरे खरे आलेले आहेत आणि त्यांच्याशी भेटू आपण आता लगेचच. आणि तुम्ही पण बघा कोण आहेत ते. तर विनोद लोंढे असे दादांचं नाव आहे, तर तुम्ही नक्की भेटा त्यांना. खूप छान स्वभाव आहे आणि खूप मस्त गप्पा मारतात आणि स्वभाव त्यांचा तसा आहे आणि वहिनी साहेब पण खूप छान आहेत. तर नक्की त्यांच्याशी भेटू आपण त्यांना आता लगेच. तर चला,
चला आपण जाऊया, त्यांना भेटूया आणि काय आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तोपर्यंत पगार चालू होईल.
पगार चालू होणार. मग
विनोद लोंढे दादा आहेत आणि पुण्याहून भेटायला आलेत गावाकडे आम्हाला.
हाय फ्रेंड्स,
या वहिनी आहेत, अं, दादांची बायको आहे आणि वहिनी लागतात आमच्या. तर दोघ जण पुण्याहून आलेत आम्हाला भेट देण्यासाठी, आम्हाला भेटण्यासाठी आलेत.
तुम्हाला भेटण्यासाठी फक्त.
बोला दादा दोन शब्द.
हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे?
बाळा बंद कर एक मिनिट.
ठीक आहेत ना?
हा,
आम्ही जरा यांना भेटायला आलो घोडेस्वार कंपनीला.
धन्यवाद धन्यवाद दादा,
असं सपोर्ट करा.
खूप खूप धन्यवाद. आणि हे मम्मी आहेत, हा विनोद दादाच्या मम्मी आहेत त्या, हा आई आहेत.
आजीबाई हे आमच्या मातोश्री आहेत,
तर हे मुलं आहेत सगळे आपलेच आहेत घरातले.
पुण्याला पुण्याला निघाले,
आणि हे मुंबईहून आलेत ना, त्याच्यामुळे खास व्हिडिओ काढाय मी.
पुण्याला पुण्याला निघाले.
पुण्याहून आलेत, सॉरी पुण्याहून आलेत ते, त्याच्यामुळे खास व्हिडिओ काढाय दादांसंग. आणि आता लगे निघाल्यात पण ते त्यांची तयारी करून बघा आलेत आणि लगेच निघालेत गाडी घेऊन. कुठं दिसते का गाडी? हा दिसते. गाडी घेऊन आल्यात, सामान घेऊन चालल्यात. काय सामान धान्य बिन्य काय असेल ते लागत असेल तेवढं चालवलंय त्यांनी. बोलाव
आणि खरंच खूप आनंद झाला विनोद भाऊला भेटून. आणि पहिली
मग काळे झाले गावाकडे येऊन,
पहिली गोष्ट, ऍक्च्युली आमची ओळख फक्त फेसबुक आणि इंस्टाग्रामचीच आहे. आणि हे पण
पण मी तर ओळखते आधीपासूनच.
हा हा ते ते पहिल्यापासून ओळखतायत, फक्त आमची गाठभेट नव्हती, आमची गाठभेट काही नव्हती.
आमच्या क्लासमेट आहेत ज्योतिताई.
आणि हे आम्हाला मला वाटतं पहिल्यांदाच भेट झाली असं,
पहिल्यांदा
हा
पहिल्यांदाच आमची
नाही, याच्या आधी भेटलोच आपण.
हा ह्याच्या आधी भेटला होता तुम्ही राहुलच्या लग्नामध्ये.
एकदा हा राहुलच्या लग्नामध्ये भेट झाली होती.
हा
त्यानंतर ही आमची दुसरी भेट आहे. त्या त्याच्या काढायला लागलो आणि भाऊंनी पण रजिस्टार म्हणून आवाज दिला. खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं.
हा
आणि ज्योती पण एकदम खुश झाली. <laughs> खूप दिवसातून गाठभेट झाली त्यामुळे. आणि हे ऍक्च्युली पुण्याला राहतात आणि आम्ही पण गावाकडे आलो होतो, तर त्यांची पण चक्कर गावी झाली, त्यामुळे आमची पण गाठभेट झाली.
हा
याच माध्यमातून आमची पण छानपैकी ओळख झालेली आहे आणि एकाच गावामध्ये गाठभेट झाली कारणाने मग आणखी आनंद झाला खूप.
खुशी बोला.
आता मी मस्त म्हणले ना.
आता मी काय बोलू?
बोला विनोद भाऊ, अं, बोला तुम्ही.
बोला थोडस.
बोला आता, म्हणा काय गाणं पिणं.
आता ही भेट आमची योगायोगाने झालेली आहे.
वहिनी या की.
तसंच आमचं यांच्यावर भरपूर प्रेम आहे.
तुम्ही चॅनल आहे.
तुम्ही Jyoti Ghodeswar या यूट्यूब चॅनलला भरपूर सपोर्ट करा.
आणि वहिनी दादा खूप छान सपोर्ट करतात आणि खरंच दादांचा ऐका.
धन्यवाद.
आणि खरंच धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद मनापासून. तर बोला बोला, काहीतरी बोलत होतात, मी मध्येच तोडलं.
बोला ना.
हा सपोर्ट, सगळ्यांनी सपोर्ट करा नक्की, सबस्क्राईब
सगळ्यांनी लाईक करा, चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा
ठीक आहे, ठीक आहे. अं, होत होत असतं असं
असंच प्रेम राहू द्या.
यस
काय, अं, त्याला इश्यू नाहीये.
एवढं.
सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
हा
आणि पुढे
आणि व्हिडिओ share करीत राहा आणि सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा.
पुढे काय, ऑल the best, सपोर्ट करा सगळे. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आणि आमची फॅमिली अशीच हॅपी हॅपी. आता आम्ही बाहेर जाणार आहोत असे सगळेजण फिरायला, तर नक्की व्हिडिओ पुन्हा बघा पुढ्याचं. तर बस.
खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय,
चला,
हा.
जय भीम.
बाई कुकुल्यावा कोरणीच मोती हाई माझ्या मोरणीच. भावजने बाई
भाऊ बाई.
भा- भावजय बाई कुकुल्यावा तो कोरणीच मोती माझ्या मोरणीच. भावजय बाई तो कुकुल्यावा घावा होनी तुझा पती देवा होनी.
वा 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 वा, एक नंबर आहे ना.
खूप छान, लय भारी. हा एकच नंबर, खूप छान आहे.
हा.
अं, विनोद भाऊला पण खूप आवडला असेल तर नक्की.
खूप खूप आवडले खूप.
हा. आबा कसलं
आम्हाला एवढं बोलतात नाही ना.
काय म्हणते,
हा बोला ना आजी,
काही नाही, बरं आहे.
बरं आहे का?
याच्यातूनच बोलायला लागलो तर आम्हाला
बरं आहे ना?
हा, नाही पण तुम्हाला मस्त बोला दोघांना
कुठे येत होतं बोलायला.
बोल बाबाय.
येते.
हा, बरं आहे का?
हा आमचं बरं आहे, तुझं कसं आहे बाबाय?
आमचं बी बरं आहे, आमचं बी बरं आहे.
मग असं बोलायचं,
आहे ना?
हा, पोरं सोर काय नाही
आणि काय चाललंय मग?
दिवाळी कशी गेली तुमची?
बाया.
हे पुण्याहून सगळेजण आल्यात, काय वाटतं एवढे सगळेजण पुण्याहून आल्यात, छान वाटतंय ना?
पाऊस. हा, मग छान वाटतंय.
मग असं बोलायचं, मग असं म्हणायचं काय करायचं.
म्हातारा चांगला डिरिंग वाढल्यात.
शेवटी
येऊ द्या, येऊ द्या,
अगं बा, हसते कशाला?
शिव आजी पण, आजीने खूप खूप छान छान आणा घेतलेल्या आहेत.
शिवणी नाही भेट.
आजीने आजीने खूप छान छान आणा घेतलेल्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला असेल. आणखी एक दोन घेतील तर नक्की व्हिडिओ बघा.
बया.
हा
इथून तिथून पेरला लसूण,
अगं बया, अगं बाया.
ते गेले रुसून, आणा मेना पालखीत बसून.
हो.
वा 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 वा.
क्या बात आहे, शंभर पैकी शंभर, एकच नंबर.
हा.
खूप छान.
आता कालचं गाणं म्हणले कशाला माझी डबल?
आता
हा,
हा, आता आता वेगळं करते काही.
कालचं म्हणलं.
हा आता
वेगळं काय तर.
<laughs> आता वेगळं तरी काहीतरी करू ना, वेगळं नवीन.
आता एवढंच आहे ना, आता दुसरे नाही नाही येत.
काय मरीन आता. दुसरं शिकवा चांगलं त्यांना काही.
चांगलं.
रामेश्वराच्या दऱ्यामध्ये हिंडात्यात मोरघारी, खाली बघून चल नारी, महात्मेसरा रामेश्वराचं महात्मा भारी.
हा, वा वा वा.
वा वा वा, खूप भारी, खूप भारी.
खूप भारी, लय भारी.
आहे का नाही चांगलं?
काय बाई हो
सगळं फिरवा असं.
म्हातारीचा नादच नाही करायचा.
गेलो आहे.
फिरवलं.
हा,
तिकडे बघा सगळे.
आजीबाईंचा नादच नाही करायचा अजिबात.
हिला लय मस्त येतं, म्हणजे लाज ती तुला गाणं लय.
व्हिडिओ मध्ये येतात तुम्ही.
गावाकडची मज्जा.
रडू नको बाळा, ते तुला लय चांगलं येत आहे गाणं.
गावाकडची होती.
टाकवायचे आणखी यांचा लय व्हिडिओ बनवायचे
अयो हो, बरं आहे.
हो हा.
बाकी आहे.
हा,
हा?
एक व्हिडिओ बनवायला एक दिवस लागतो.
हिडलंच का शिनी?
खरं आहे.
हा,
एडिट करू करू नाही
तुम्ही लय बनवलेत
एडिट
येत का?
ना?
करायला.
मला नाही येत.
हा, बनवलेत पण मला तीन तास
तुम्ही बनवलेत ना लय?
ए ए ए जोत्याबाई,
तर लागतच एक व्हिडिओ बनवायला,
एडिट करायला वेळ लागतो.
हा, मग तेच ना, प्रयत्न आहेत ना.
एडिट करायला.
काय करीतोय मळ्याच्या मळ्यात कोपीत माई दादा काय करतोय, फुलं टोपीत भरितोय.
काय लय भारी.
हं? आहे का नाही?
एकच नंबर.
पाटलाचा लेक हवसानी झाला माळी, उसामंदी लावी केळी, पलानीला सीताफळी.
बया लय पाठ येत.
वा वा वा.
आहे का नाही चांगलं?
मग आता मग म्हातारी
मग
लय भारी.
माणसं कशाला
हुशार आहे. बब्बायला तर काही यायचं नाही.
लय भारी.
नाही, त्यांना नाही येत. ज्याला नाही येत ती काय त्या बळच म्हणत्यान का काय मग? येत आहे ती म्हणाला त्या उगाच म्हणतात काही.
ए, चल येऊ दे आबा येईन बाबा.
मला तरी काय येत आहे, पण आपलं गळा नाही काय नाही, पण म्हणते.
पाऊस नसतो येत, आता गेला पाऊस.
ए बाळा, गळा पाहायचा होता
काय आता लांब जायचंय पुण्याला.
कुठं
गळा.
गाणं म्हण, गाणं म्हण एखादं
चालू आहे?
हा, रात्री झालाय.
गाणं म्हण.
हा, गाणं मग.
गाणं कोणचं म्हणू? एखादं म्हण ना पण.
आता दोन तीन दिवस झाला आम्ही आल्यापासून नाही.
हा, कोणचं म्हणू?
एकच दिवस आल्या आल्या पाऊस
तुला येत आहे पाहुण्याला ते.
रोज पाचच्या नंतरच येत आहे.
पडला, बोललो झाला घोटाळा, बोललो आमचा.
गाणं नाही.
पाचच्या नंतरच येत आहे.
तुम्ही काय एवढं एस टी नाही का?
हा, नाही नाही,
गाडी आणली?
एस
फोर व्हीलर?
एस टी.
टीने आलोत आम्ही.
अरे वा, चांगलं आहे.
आणखी एक गोष्ट सांगायची म्हटली तर अ, विनोद भाऊ यांचे क्लासमेट आहेत, अ, एकाच वर्गात शिकत होते, त्यामुळे यांची पहिलीच गाठभेट होती. मी माझी गाठभेट दुसऱ्यांदा झाली ही त्यांच्याकडून, पण अ, खास करून जास्त कर यूट्यूबर म्हणून ओळखतात ते. तर
पण अ, खूप छान स्वभाव आहे, मस्त गप्पा मारायला खूप छान आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं गप्पा मारून?
खूप छान वाटलं त्यांच्याबरोबर भेटून, गप्पा मारून आणि अ, खूप भारी वाटलं. ते बोलतात पण भारी आणि खूप छानपैकी त्यांचा स्वभाव आहे, खूप छान वाटलं. चला बघूया पुढे.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि असंच सपोर्ट करा आणि असंच अ, तुमचं प्रेम राहू द्या. खरंच खूप छान वाटतंय अ, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला आणि एवढा छानपैकी सपोर्ट करताय. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. चला बाय. काय होत आहे?